धर्मांतराच्या विरुद्ध आणखीही एक मुद्दा सांगण्यात येतो, तो असा की धर्मांतर हा एक प्रकारचा पळपुटेपणा आहे. आज हिंदूतील अनेक लोक Hindu धर्माची सुधारणा करण्याकरता सिद्ध आहेत. त्यांच्या सहाय्याने जातीभेद व अस्पृश्यता नाहीशी करता येण्यासारखी आहे. अशा समयी धर्मांतर करणे सर्वस्वी अयोग्य आहे असे काहींचे म्हणणे आहे. हिंदूतील समाजसुधारकांबद्दल कोणाचे काय मत असेल ते असो, माझ्या मनात त्यांच्याबद्दल अत्यंत तिटकार आहे. मला त्यांचा चांगला अनुभव आहे आणि या अर्धवट लोकांचा मला अगदी वीट आला आहे. ज्या लोकांना आपल्या जातीत राहावयाचे आहे, आपल्या जातीत मरावयाचे आहे, आपल्या जातीत लग्न करावयाचे आहे, त्या लोकांनी आपण जातीभेद मोडणार आहोत अशी खोटी वल्गना करावी व त्या वल्गनेवर अस्पृश्य लोकांनी विश्वास ठेवला नाही म्हणून संतप्त व्हावे, ही गोष्ट मोठीच आश्चर्याची आहे. या लोकांच्या वल्गना ऐकल्या म्हणजे अमेरिकेतील निग्रो लोकांच्या सुटकेकरता ज्या गोऱ्या अमेरिकन लोकांनी प्रयत्न केला त्याची मला आठवण होते. एकेकाळी अमेरिकेतील निग्रो लोकांची स्थिती हिंदुस्थानातील अस्पृश्य वर्गाप्रमाणेच होती. त्यांची गुलामगिरी कायद्याने प्रस्थापित केलेली होती. तुमची गुलामगिरी धर्माने प्रस्थापित केलेली आहे. एवढाच काय तो फरक आहे. या गुलामगिरीतून त्यांची सुटका करण्याकरिता अमेरिकेतील काही सुधारक प्रयत्न करीत होते, पण Hindu समाज सुधारकांची आणि निग्रोंची सुटका करणाऱ्या अमेरिकेतील गोऱ्या सुधारकांची तुलना करता येईल काय? काळ्या सिद्धी लोकांची गुलामगिरीतून सुटका व्हावी म्हणून आपल्याच रक्तमांसाच्या गोऱ्यांशी अमेरिकन सुधारणावाद्यांनी तुंबळ युद्ध केले. त्यांना गुलामगिरीत ठेवावे असे म्हणणाऱ्या असंख्य गोऱ्या लोकांचे प्राण घेतले व आपल्यापैकी असंख्य लोकांच्या प्राणांची आहुती दिली. त्या प्रसंगांचे वर्णन इतिहासातून वाचले आणि आमच्या समाजसुधारकांचे चित्र डोळ्यापुढे ठेवले म्हणजे कहा राजा और कहा पोतराजा असेच म्हणणे भाग पडते. सुधारक म्हणून म्हणवणाऱ्या हिंदुस्थानातील अस्पृश्यांच्या कैवाऱ्यास असे विचारणे प्राप्त आहे की अमेरिकेतील गोऱ्या लोकांनी निग्रोच्या सुटके सुटकेकरता जी आपापसात यादवी केली तशी यादवी करण्यात तुम्ही सिद्ध आहात का? व सिद्ध नसाल तर सुधारणेच्या व्यर्थ वल्गना करण्यात काय हाशील आहे? हिंदूंमधले फार मोठ्यातले मोठे अस्पृश्यांच्या उन्नतीकरता झटणारे म्हटले म्हणजे महात्मा गांधी. त्यांची मजल किती लांब जाऊ शकते? इंग्रज सरकारविरुद्ध निशस्त्र प्रतिकाराचा लढा लढवणारे महात्मा गांधी अस्पृश्य वर्गावर जुलूम करणाऱ्या हिंदूंचे मन देखील दुखवायला तयार नाहीत, त्यांच्या विरुद्ध सत्याग्रह करावायला तयार नाहीत. इतकेच नव्हे तर त्यांच्या विरुद्ध कायदेशीर इलाज करावायला देखील तयार नाहीत. या सुधारकांचा काय उपयोग आहे मला कळत नाही.